नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्हाला दाखवतोय की लो बजेटमध्ये किती सुंदर असा मॅनेजमेंटसुद्धा होऊ शकते. आपलं जे इच्छा आहे की आपल्याला दोन ब्रीडमध्ये काम करायचं आहे, गावरान आणि लेअर, या दोन्ही याच्यामध्ये कसं काम करू शकतात ते पण कमी खर्च. तर चला तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर हे तुमच्यासमोर जे तुम्ही बघत आहात हे आहे गावरानचं सेटअप. तर बघा गावरानचं सेटअप कसं आहे, तर आतमधून दाखवतो तुम्हाला. ते ड्रिंकर त्यांनी लावले आहे, ड्रिंकर आणि फीडर आहे. आणि जे तेलाचे पिपे दिसत आहेत त्याच्यामध्ये अंडे वगैरे टाकायसाठी, आणि जे बांबू लावले आहेत तिथे बसण्यासाठी. पण वरच्या साईडला जर तुम्ही बघाल ती एकदम लो कॉस्टमध्ये हा शेड बनवलेला आहे, काहीही नाही आहे. जाळी मारून वर फक्त ताडपत्री टाकली आहे बस, आणि भोवताल फक्त नेट मारली. एकदम लो कॉस्ट आहे, म्हणजे याच्यापेक्षा निम्मा खर्च तुम्ही करूच नाही शकत पोल्ट्री फार्ममध्ये. कारण याच्यापेक्षा जर कमी खर्चामध्ये जर तुम्ही शेड बांधतो म्हणलं तर होऊच नाही शकत, एवढं तुम्हाला लो कॉस्ट आहे. आणि याच शेडमध्ये लेअर फार्मिंगसुद्धा होत आहे. चला दाखवतो तुम्हाला. तर बघा आपण लेअरचे हायटेक फार्म पाहिले, AC farm पाहिले, मॅनेजमेंट पाहिलं, टेम्परेचर हे ते. पण तुम्हाला सांगतो की ब्रूडिंगपासून तर आता या स्टेजपर्यंतसुद्धा हे पक्षी इथंच आहेत, इथंच खात आहे, इथंच मोठे झाले. आणि पूर्ण फार्म पहा. आणि दिवस हे थंडीचे चालू आहे, डिसेंबर महिना चालू आहे. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा या शेडमध्ये लेअर फार्मिंग बघू शकता, किती कमाल आहे ना. तर बघा मॅनेजमेंट जर साधलं ना तुमचं किंवा करता आलं ना, मॅनपॉवर जर बरोबर असलं ना, तर आपण काही पण करू शकतो. बघा खाली तूससुद्धा नाही टाकली त्यांनी आणि वरतीसुद्धा तूस नाही आहे. तूस म्हणजे पाचट वगैरे नाही, फक्त बांबू मारून त्याच्यावर ताडपत्री टाकली आहे. तरी बघू शकता त्यांनी मेंटेन कसा केलं असेल, तर ते आहे फक्त जिद्द आणि मॅनेजमेंट. म्हणजे लाईट किती लावली असती त्याने ब्रूडिंगच्या वेळेस, आता मला दिवसासुद्धा लाईट चालू आहे इथे. तर विचार करा, याला म्हणतात मॅनेजमेंट. जिद्द असली ना तर काही करू शकतो. तर बघा कसा वाटला सेटअप कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब.